शेंडगेवाडीचे ग्रामस्थ दिनांक 11 जुलै 2025 पासून आज 28 दिवस झाले Atpadi तहसीलसमोर धरणे आंदोलन करत आहेत. प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतलेली नाही. दोन आमदार असून देखील शेंडगेवाडी स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी या छोट्या कामाला एवढा विलंब होत आहे. मग या प्रतिनिधीकडून जनतेने मोठ्या कामाची काय अपेक्षा ठेवावी? येत्या 4 दिवसात प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्यास 15 ऑगस्टपर्यंत आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल, असे कैलास शेंडगे यांनी सांगितलेले आहे.
आता 11 जुलैपासून, 11 जुलै 25 पासून आम्ही धरणे आंदोलनाला बसलोय. आजचा 28वा दिवस आहे. शासन आंधळा, डोळा असून आंधळ, कान असून बहिरं आणि तोंड असून मुक म्हणायची वेळ आलेली आहे. व एवढ्या दिवस बसले ती शेंडगेवाडीकर, शेंडगेवाडीतील ग्रामस्थ 28 दिवस त्यांच्या न्याय हक्कासाठी बसले. ग्रामपंचायत स्वतंत्र करावी, महसूल गावाची अंमलबजावणी व्हावी म्हणून बसले. आम्ही शासनाकडून इतर काही दुसरं काही मागत नाही. आम्हाला ज्या आम्ही हिंदुस्थानामध्ये, ज्या भारतामध्ये राहतोय, त्या भारतामध्ये माणूस म्हणून जगू द्या म्हणून आम्ही गांधीवादी मार्गाने आम्ही आंदोलन करतोय. आम्ही काही हिंसाचार होईल अशा पद्धतीने आंदोलन करत नाही. तरी पण 28 दिवस झाले शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. काय करावं, कसं करावं, ही काय आम्हाला काय सूचना झालंय. मला वाटतंय शासनानं आमचा अंत बघू नये. जर ह्या 8-4 दिवसामध्ये नाही झालं तर आम्हाला 15 ऑगस्टच्या आसपास काय तर वेगळाच निर्णय घ्यावा लागेल असं मला वाटतंय. तर शासनानं जलद गतीने दखल घेऊन आमची ग्रामपंचायत स्वतंत्र करावी एवढी अपेक्षा शासनाकडून व्यक्त करतो. शासनानं जर मनावर आणलं तर एका रात्रीमध्ये काही करू शकतेच, पण आम्ही त्यांना काय मागतोय, फक्त आमची ग्रामपंचायत स्वतंत्र करा म्हणतोय. मी म्हणतो शेंडगेवाडी आता इतर ह्याच्यामध्ये ज्या हिंदुस्थानामध्ये राहतोय ते अमक्या गावाचं नाव बदला, तमक्या गावाचं नाव बदला, ह्या गावाचं ते करा, ते गावाचं ते करा, अशा पद्धतीचे जे चालू आहे काय ते जर करते त्याच्यावर आम्हाला काय नाही. आम्हाला म्हणजे ज्या हिंदुस्थानामध्ये राहतोय जर नावं बदलली तर काय आम्हाला काय वाईट वाटायचं काय काम नाही, चांगली गोष्ट आहे. पण मला वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेबांना जर असं वाटत असेल शेंडगेवाडी गावाचा बी शेंडगे या नावाचा जर त्यांना जर अलर्जी असेल किंवा विरोध असेल तर त्यांनी शेंडगेवाडी ग्रामपंचायत करण्याऐवजी देवेंद्र वाडी ग्रामपंचायत करा, नसेल तर देवेंद्र नगर ग्रामपंचायत करा, पण परदिसना शेंडगेवाडीला न्याय द्यावा अशी मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आणि अजित दादा आणि शिंदे साहेबांच्याकडे विनंती करतो, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असं आम्ही त्यांना गावकऱ्यांच्या वतीने कळकळीचे हात जोडून विनंती करतोय. Atpadi तालुक्याचं भाग्य आहे, Atpadi तालुक्याला दोन आमदार लाभलेले आहेत, पण ह्या दोन आमदारांच्या जडणघडणीमध्ये शेंडगेवाडीचा मोलाचा वाटा आहे. हे दोन्ही बी आमदार उभा राहिले ज्यावेळी म्हणजे पडळकर साहेब उभा राहिले होते त्यावेळेस सुद्धा शेंडगेवाडीने इतराचं खातं खोलू दिलं नाही, अशा पद्धतीने मतदान करून त्यांना मतदान दिलेलं नाही. आता सुहास बाबर साहेबांना सुद्धा 80% मतदान शेंडगेवाडीने केलेलं आहे. त्याच्यापेक्षा तालुक्याचे तिसरे नेते म्हणलं तर तानाजीराव पाटील हे सुद्धा झेडपीला पहिल्यांदा उभा राहिले, त्यावेळेस सुद्धा त्यांना एका शिक्क्याने शेंडगेवाडीने मतदान केलं. म्हणजे तिन्ही आमदारांच्या सुरुवातीच्या स्टार्टच्या पहिल्यांदा उभा राहिले त्यावेळी त्यांना त्यांच्या राजकीय जडणघडणीमध्ये शेंडगेवाडीकरांचा फार मोलाचा वाटा आहे. आता Atpadi ची नगरपंचायत झाल्यापासून 3-4 वर्ष झालं आम्हाला न घर का ना घाट का अशी अवस्था झालेली आहे. हे नेते मंडळींना आम्ही काय मागतोय, ग्रामपंचायत स्वतंत्र करा म्हणतोय, महसूल गावचा दर्जा द्या म्हणतोय. ही किरकोळ जर काम करत नसतील, जेव्हा फार प्रेम करणाऱ्या माणसांची जर हे काम करत नसतील तर ह्यांच्याकडून जनतेने इतर कामाची काय अपेक्षा ठेवायची आणि काय ही अपेक्षा पूर्ण करू शकतील असं मला म्हणायचं आहे. किरकोळ कामं जर हे करू शकत नसतील तर मोठी कामं ही कसे करणार नेते मंडळी?